E T news प्रत्येक क्षणी आपल्यासोबत. मित्रांनो, मी संतोष सिंग लांजेवार, ई टी न्यूज नेटवर्कमध्ये आपले हार्दिक स्वागत. मित्रांनो, स्वतंत्र विदर्भाची मागणी ही महाराष्ट्र राज्य निर्मितीपासूनची किंबहुना त्याच्या अगोदरची आहे. विदर्भात वीज, खनिज संपत्तीसह सर्वच काही असूनही पश्चिम महाराष्ट्राच्या तुलनेत विदर्भ मागासलेलाच आहे. याला सरकारच जबाबदार असल्याचा आरोप विदर्भप्रेमींनी केला आहे. प्रसिद्ध अर्थतज्ज्ञ श्रीनिवास खांदेवाले यांनी सांगितले की विदर्भात दरवर्षी बाराशे शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात, पण सरकार काहीच करीत नाही. आत्महत्या रोखण्यासाठी पर्यायही शोधून काढत नाही. छोट्या राज्यांमुळे चांगला विकास होऊ शकतो. विदर्भ राज्याची मागणी जुनी असतानाच उत्तराखंड, झारखंड, छत्तीसगड, तेलंगणा या राज्याची निर्मिती केंद्र सरकारने केली, परंतु आजही विदर्भ राज्याची मागणी धूळखात पडलेली आहे. एकोणीसशे साठमध्ये महाराष्ट्र राज्याची निर्मिती होत असताना विदर्भ राज्याविषयी त्यावेळचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी काय म्हटले होते ते आता आपण बघूया. तोपर्यंत ई टी न्यूज नेटवर्कला लाईक, कॉमेंट आणि सबस्क्राईब करावे ही विनंती. धन्यवाद.
नेहरूजींनी जे भाषण केलं एकोणीसशे साठ साली महाराष्ट्र राज्य तयार होताना, त्यांनी दोन गोष्टी सांगितल्या की विदर्भाच्या लोकांच्या इच्छेविरुद्ध, हे नेहरूजींचे शब्द आहेत, त्यांच्या इच्छेविरुद्ध आम्ही त्यांना महाराष्ट्रात सामावेल केलेलं आहे आणि मुंबई हे एक संपन्न शहर आहे, म्हणून नेहरूजी त्यांना म्हणाले सगळ्या तिथल्या लोकांना की मुंबईचा वैभव कायम ठेवा आणि विदर्भाच्या लोकांना सुखी करा. की दरवर्षी विदर्भामध्ये वऱ्हाडामध्ये बाराशे आत्महत्या होतात ऑन अन ॲव्हरेज. सरकारने काहीच करू नये, त्याची चौकशी, त्याची कारणं, त्याच्यावर उपाययोजना काय करतो, मरतायत मरू द्या. जर हे असेल तर विदर्भाच्या लोकांना पर्याय काय, जगायचं कसं? आम्हाला मित्र विचारतात मुंबई पुण्याचे की तुम्ही विदर्भ झाला तर तुमचं कसं होईल? म्हटलं आजच्यापेक्षा चांगलंच होईल. म्हणजे आमची वीज तिकडे जाते, आमचं धनधान्य तिकडे जातं, उद्योग इकडे चालूच नाहीत, याच्यापेक्षा तर आमच्या राज्यामध्ये चांगलंच होईल. आणि म्हणून मग हा जो प्रश्न आहे हा सगळ्या जनतेचा प्रश्न आहे.
जेव्हा महाराष्ट्राला विदर्भ पाहिजे होता त्यावेळेला विदर्भाची खूप तारीफ झाली आणि संपूर्ण मराठी समाज एकत्र येईल ही भूमिका त्यामध्ये होती. त्यावेळेला असं म्हटलं जात असे की मुंबई शहर हे एकटं शहर असं आहे ज्याच्यामध्ये सरप्लस रेव्हेन्यू आहे, की ते सगळ्या प्रकारच्या लोकांचे सगळे प्रश्न सोडवण्याची क्षमता एकट्या मुंबई शहरात आहे, असं त्यावेळेला म्हटलं गेलं. म्हणून अनेक लोकांना आपल्याचपैकी आपलेच आजोबा पणजोबा होते त्यावेळेला, त्यांनी त्या सह्या केल्या, आपण सामील झालो. बापूजी अणेंनी स्टेट्स रिऑर्गनायझेशन कमिशनला जे विदर्भाबद्दलचं निवेदन दिलं, त्र्याहत्तर पेजचं आहे ते, त्याच्यामध्ये सरकारी आकडे घेऊन त्यांनी दाखवून दिलं की विदर्भ हा सरप्लस प्रदेश आहे. आणि त्या कमिशननी स्वतंत्र विदर्भ व्हावा अशी रिकमेंडेशन केली. का म्हणून? तर त्यांनी म्हटलं की त्यावेळचा गुजरात हा डेफिसिटमध्ये आहे, त्यावेळचा पश्चिम महाराष्ट्र डेफिसिटमध्ये आहे, फक्त मुंबई महानगर आणि विदर्भ हेच सरप्लसमध्ये आहेत, यांच्या खर्चापेक्षा यांचं उत्पन्न जास्त आहे, म्हणून आम्ही म्हणतो की विदर्भाचं राज्य वेगळं झालं पाहिजे. परंतु दडपण असं आणलं गेलं नेहरूंवर की ते तुम्ही केलंच पाहिजे, नाहीतर असं होईल तसं होईल. आणि मग नेहरूजींनी जे भाषण केलं एकोणीसशे साठ साली महाराष्ट्र राज्य तयार होताना, त्यांनी दोन गोष्टी सांगितल्या की विदर्भाच्या लोकांच्या इच्छेविरुद्ध, हे नेहरूजींचे शब्द आहेत, त्यांच्या इच्छेविरुद्ध आम्ही त्यांना महाराष्ट्रात सामावेल केलेलं आहे आणि मुंबई हे एक संपन्न शहर आहे, म्हणून नेहरूजी त्यांना म्हणाले सगळ्या तिथल्या लोकांना की मुंबईचा वैभव कायम ठेवा आणि विदर्भाच्या लोकांना सुखी करा. साधना मासिकांनी पन्नास वर्ष जेव्हा महाराष्ट्राचे झाले तेव्हा विशेषांक काढला आणि त्याच्यामध्ये अत्रेंच्या याच्यामध्ये मासिकामध्ये जे ते नेहरूंचं भाषण आलं होतं त्याच्यावर त्यांनी प्रश्न विचारला साधनाने की मुंबईचं आणि विदर्भाचं आपण काय केलं, तर मुंबईला आपण कचराघर करून टाकलं आणि विदर्भाला आपण गरीब करून टाकलं.
आता हा एक प्रश्न झाला, तो कोणी खा खोडून काढू शकत नाही. तो कोणी, कारण काय सगळे आकडे लिहिलेले आहेत सगळ्या ठिकाणी, आणि म्हणून त्याच्यावर चूप बसणं हेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये केलं जातं. नंबर दोन, की महाराष्ट्र राज्य झाल्यानंतर नागपूर करार जो आहे त्या कराराची अंमलबजावणी होत नाही आहे, हे एकोणीसशे साठपासून छप्पनपासून तर दोन हजार पंचवीसपर्यंत खरं आहे. त्याच्यातला एक छोटा मुद्दा मी आपल्यासमोर मांडतो. वामनरावजींनी तेवीस पर्सेंटचा मुद्दा मांडलाच आहे. त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की दरवर्षी अधिकृतरित्या सरकार नागपूरमध्ये येईल आणि आणि आहे बरं, आणिच्या नंतरचाच भाग आपण तुम्ही आम्ही वापरतो, आणि किमान एक अधिवेशन होईल. तर सरकार इथे कधी येतच नाही ना. सरकार अधिवेशनाच्या काळात येतं, ते महाराष्ट्राचं अधिवेशन आहे. ते तुम्ही औरंगाबादलाही भरू शकता, जालन्यालाही भरवू शकता, नागपुरातही भरवू शकता. ते विदर्भाचं अधिवेशन नाही आहे. आणि कल्पना काय होती की जम्मू काश्मीरसारखं, की काश्मीर थंड असतं त्यावेळेला जम्मूला सरकार येतं, आणि जम्मू जेव्हा गरम होतं त्यावेळेला श्रीनगरला सरकार जातं, पूर्ण सरकार जातं, सगळं मंत्रिमंडळ असतं की जे लोकांचे प्रश्न सोडविल. इथे तसं कधीही आजपर्यंत झालेलं नाही. आणि मग किमान एक अधिवेशन, तर कळसे साहेब जे विधानसभेचे सचिव होते त्यांनी लिहिलेलं आहे की कमीत कमी सव्वा महिना इथे सरकार राहिल्याशिवाय विदर्भाचे प्रश्न सोडवले जाऊ शकत नाहीत. प्रत्यक्षात काय घडतं, दहा दिवस, बारा दिवस, सात दिवस, आठ दिवस. मी त्यावेळच्या उद्योगमंत्र्यांना हात जोडून विनंती केली होती की मला सांगा तुम्ही की तुम्ही विदर्भातल्या उद्योजकांना वर्षातून किती वेळेला भेटता, त्यांच्या अडचणी किती वेळेला विचारता, त्या मुंबईत केव्हा जाऊन सोडवता, तुम्हीच येत नाही तर अडचणी तुम्हाला माहीत नाही. आजही मिहानमध्ये आणि एम I D सीमध्ये जे उद्योग चालवणारे लोक आहेत त्यांच्या तक्रारी आपणच पत्रकार लोकांनी छापलेल्या आहेत.
महाराष्ट्र टाइम्सला बातमी आहे.
आहेच ते आमच्या आम आमच्या पत्रांची सुद्धा दखल घेतली जात नाही.
पाच पाच हजार प्लॉट खाली आहे.
म्हणजे वऱ्हाडातला शेतकरी आत्महत्या करतोय तो एक भाग, नागपुराचे सगळे जे एम I D C आहेत ते नीट चालू नाही, दुर्लक्ष आहे त्याच्याकडे, हा दुसरा भाग. मग राहिलंच काय? मग आमच्या मित्रांनी महाराष्ट्र सरकारच्या आकडेवारीवरून काढलं की ओसाड ओसाड गावांचा हा प्रदेश आहे. तो ओसाड म्हणजे इंग्लिशमध्ये अबंडंट विलेजेस, जे खेडं होतं तिथे ते सोडलं.
आता का सोडलं? तर मुलं बाळं जर शहराकडे गेले तर म्हातारे आईबाप किती दिवस राहतील तिथे? आणि मग त्याचा आकडा फार महत्त्वाचा आहे. आमच्या आंदोलन समितीचं एक पुस्तिका आहे की महाराष्ट्रामध्ये सत्तावीसशे ओसाडखेडी आहेत, त्याच्यापैकी तेवीसशे विदर्भात आहेत. आपण सगळ्यांनी विचारलं पाहिजे किंवा हे ओसाड गाव आमच्याच नशिबी का? हे पुणे प्रांतात का नाही, हे कोल्हापूर प्रांतात का नाही, हे खानदेशात का नाही, नाशिकच्या जवळ का नाही, विदर्भातच का? आणि मग जी घटना घडते त्याला उलटं सांगितलं जातं की सगळी वीज इथे निर्माण झाल्यानंतर आपल्याला पंचवीस तीस टक्के वीज मिळते आणि बाकीची तिकडे चालली जाते. आणि तिथून सांगितलं जातं की विदर्भात मागणीच नाही विजेला. मी आपल्याला नम्रपणे सांगू इच्छितो की सगळं पंजाब हरियाणामध्ये घरोघर जे उद्योग चालतात, स्पोर्ट्स गुड्सचे तयार करणं, फुटबॉल तयार करणं, क्रिकेटचे बॉल तयार करणं, हे सगळं कॉटेज इंडस्ट्री म्हणून चालते. म्हणून आम्ही जर सगळ्यांना वीज दिली उपलब्ध करून तर घरोघर होजियरी चालणं, स्पोर्ट्स गुड्स चालणं हे उद्योग चालतील, कोणी सरकारकडे नोकरी मागायला जाणार नाही. पण आजची परिस्थिती अशी आहे की खेड्यामध्ये शेतकरी जगू शकत नाही आणि शहरामध्ये उद्योगपती म्हणतात की साध्या साध्या गोष्टीसाठी आम्हाला मुंबईला जाणं परवडत नाही. मग हे राज्य कसं काय चाललं आहे आणि कोणीच कसं काय ऐकत नाही? म्हणजे आमचेच पालकमंत्री, आमचेच मुख्यमंत्री, ते माझेच मंत्री, मी त्यांचा मतदार. आता हे सगळं आपण रोज ऐकत नाही का? त्याच्यावर काय झालं? आम्ही आत्ता मागच्या आठवड्यात लेख लिहिला शेतकऱ्यांच्या आत्महत्यांवर की दरवर्षी विदर्भामध्ये वऱ्हाडामध्ये बाराशे आत्महत्या होतात ऑन अन ॲव्हरेज. सरकारने काहीच करू नये, त्याची चौकशी, त्याची कारणं, त्याच्यावर उपाययोजना काय करतो, मरतायत मरू द्या. जर हे असेल तर विदर्भाच्या लोकांना पर्याय काय, जगायचं कसं? मग वामनरावजींनी माझ्या त्या बजेटचा उल्लेख केला, ते दोन बजेट सरप्लस होते ते ते झाल्यानंतर त्याला पत्रकारांनी सुद्धा इतकं छान प्रतिसाद दिला की बा विदर्भामध्ये ही क्षमता आहे. मग प्रश्न येतो, बापूजींनी जे सरप्लस दाखवलं, स्टेट्स रिऑर्गनायझेशन कमिशननी जे मान्य केलं, ते सरप्लस गेलं कुठे? आमच्या लोकांवर मरायची पाळी का आली आणि काय येते आहे? आणि सगळा पैसा मुंबई शहरावर, म्हणजे मुंबईच्या विरुद्ध आपल्याला काही हे नाही आहे, ते लखलाभ हो, त्यांचं श्रीमंती वाढो, अरे पण जमिनीच्या खालून, जमिनीवर, जमिनीच्या वर, समुद्रामधून सगळीकडून ते सुरू.
आणि आता परिस्थिती अशी आली आहे की मुंबईमध्ये श्वास घ्यायला जागा नाही, पुण्यामध्ये श्वास घ्यायला जागा नाही. हे मी बोलत नाही, मुंबई ते आपले मुंबई पुण्याचे जे लोक आहेत ते म्हणतात की अहो आम्ही टू व्हीलर चालवू शकत नाही, सायकल चालवू शकत नाही, माणूस साधा जाऊ शकत नाही रस्त्याने. बरं, आपण असंच म्हटलं तर मग सध्या हिंजेवाडीचे काय प्रकरणं चालू आहे ते पाहून घ्या. म्हणजे नुसते खड्डे नाही रस्त्याचे, प्रशासनामधले खड्डे की उद्योग चालवू देत नाहीत लोक. हे तुमच्या नजरेखाली कसं काय घडतं बा? त्यामुळे लोकांनी जगायचं कसं, लोकांनी आपले व्यवसाय करायचे कसे, हे प्रश्न आज मुंबई पुण्यातही आलेले आहेत वेगळ्या पद्धतीने. आणि आपला तर विकासच झालेला नाही म्हणून आपले प्रश्न आहेतच ते. म्हणून आम्ही केंद्र सरकारच्या मागे आहोत की संविधानाप्रमाणे तुम्हाला अधिकार आहे, केवळ पार्लमेंटला अधिकार आहे नवीन राज्य निर्माण करण्याचा, ते तुम्ही अंमलात आणावं आणि आमची सुटका महाराष्ट्रातून बाहेर करावी. त्याला आम्ही एक गोष्ट जोडणार आहे, आपल्या सगळ्यांनाही सांगतो
कार्यक्रमासंदर्भात सांगा ना काय आहे?
सांगतो हा एक एक मुद्दा ऐकून घ्या मग कार्यक्रम.
हो, बोला ना थोडं.
तो मुद्दा असा आहे की आम्ही आता मांडणार आहोत की महाराष्ट्रातून तुम्ही विदर्भ बाहेर काढा, महाराष्ट्राची संपत्ती वाढते.